अरे तुझं ठीक आहे, पण या दांडग्याला कुणी पोसायचं? हायब्रिड जातीचं दिसतंय.
नुसतंच दिसतंय, अजिबात चावत नाही बघा.
नको बाबा नको. अरे जनावराचं कुणी भरोसा द्यायचा? तरणी बायको आहे घरात, नुसतं चाटलं तरी अंगाचं साठ निघाल तिचं. जा बाबा जा, दुसरीकडे जा बघ.
पाटील दया करा, मला तुला गाडतो देऊन मातीमध्ये.
जा बाबा जा. कुत्र आहे का घोड?
पन्नास गाव पालती घातली, कुणी जोड्याला उभं केलं का? हम्म, भोमला उपाशी, धरणाशिवाय नोकरीला ठेवतो कोण? खडी फोडायला त्याला, काशी यात्रा करा. राम राम.
राम राम.
हे गावकांचं
हा,
नाही, गावाचं नाव काय?
हांगकाँग.
हा नाही, जपानला झालं होतं म्हणून विचारलं.
तुम्हाला कुठे जायचंय?
हाँगकाँग. त्याच्या मायला चिन्याच्या अवलादीची.
हे बघ, जेवून खाऊन दोन रुपये देईन महिन्याच. हा, घरचं काम झाल्यावर हा, शेतीचं बी काम करावं लागेल.
चाल करेन करेन,
हा, आठवड्याच्या बाजारला बी जावं लागेल.
जाईन जा जाईन,
हा, राईट. हा, आणि मळ्यात जाऊन रातचं राखण बी करावं लागेल.
करेन करेन
हा, आणि कारभारीण आमची आजारी पडली तर जेवण बी करावं लागेल.
करेन. मी समधी कामं करेन, तुम्ही निर्धात राहा बघा.
कस?
हा, समधी कामं लई उपकार झाला तुमचा.
बर बर.
केव्हापासून कामं येऊ?
अरे चल की मग आता.
आतापासून?
हो हो चल.
अरे वा वा, हे वाघ्या.
वाघ्या.
आता बसा बोंबलत. वाढ आणखी वाढ आबाला जाऊन टेक. तुझ्या पाहिजे मला नोकरी मिळेना. बुटका राहण्याचं काय भोका पडली असती काय रे? याला जात कुत्र्याची आणि वाढ घोड्याची.
अरे वा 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 वा,
काय वा वा वा, जोडीने हाणले का? वा वा वा. तुझ्या कोण आलं? हा तुम्ही होय?
काय उमद जनावर आहे. काय रे, तुझंच काय?
मग माझ्याशिवाय पाहतो कोण या घोड्याला? ह्या ह्याला वाट आणलाय आणि तुम्ही म्हणताय उमजो.
अरे बरं नसेल त्याला.
काय त्याला धाड भरली? अहो याच्यात आम्हीच म्हणणार आजारी पडून ह्याच्या काळजीनं.
अरे मुक्या जनावराबद्दल असं काय बोलतोस?
काय बोलताय म्हणजे ह्याच्यामुळे कोण नोकरी ठेवे ना हो. तर हो ह्याला बघून माणूस घाबरते.
असं?
हा
मग माझ्याकडे नोकरीला राहा.
हा
अरे मला सुद्धा आज असलं जाणकं कुत्रा हवंय माझ्या मळ्याच्या राखणीसाठी. राहणार?
खरं म्हणताय?
अगदी खरं.
ह्याला आता कमाल झाली का नाही?
का?
अहो ह्याच्या पायी लोकांनी मला हकलून काढलं आणि ह्याच्या पायी तुम्ही मला नोकरीला ठेवताय. <laughs> थांबा जरा, पाया पडतो.
छे, छे, माझ्या ना नको.
नाही तुमच्या नाही हो, ह्याच्या. बस गेले का चार भाकरी खाल्ली तरी तुझं पोट भरणं होय रे? ह्याला पोट आहे का पखाले? रातच्या टायमाला जास्ती जेवायचं नसतं, अशाने झोप येते माणसाला. आपल्याला पहाराला ठेवलं का झोपायला ठेवलं रे? बस झालं बस.
चाल चाल अरे हा अरे मस्त अरे गप नाही, हळू बघ ना ते मला, गप गप गोणी भरू दे, बघ बघू. अरे झालं, अरे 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 जा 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 पकड पकड.
कृष्णा, ए कृष्णा, कृष्णा,
कोण आहे रे कोंबडीचा? आयला मालक तुम्ही होय?
छान छान राखण चालले मळ्याची.
हो हो.
हो, एवढ्यासाठी तुला ठेवणार नोकरीवर?
काय झालं?
काय झालं? वर पला मला विचारतोय काय झालं म्हणून. बघितलंस बघितलंस का? एक तरी फळ दिसतंय का तुला झाडावर?
नाही दिसणार आता, सगळी काढल्यावर दिसणार कुठून?
हो का? म्हणजे झाडावरची सगळी फळं तू एकट्याने काढलीस?
एकट्याने कशाला आता, फुकट काढून मिळालो, मेहनत कशाला करायची?
उगीच काहीतरी मूर्खासारखा बोल नकोस.
काहीतरी काय बघा, सगळी दोस्त मंडळी आतमध्ये बसल्यात. या जातो तुम्हाला, या या जातो. साबण झालं का रे? हे बघा, चोर बी सापडले आणि मजुरी बी वाचली.
हम्म, चोऱ्या करता काय? थांबा लेको, खडीच फोडायला पाठवतो तुम्हाला. चल रे, यांना घेऊन बाहेर चल.
हो नाही सोडता येणार नाही.
का रे?
नाही अहो, हे इकडे कापड तिकडे आहेत ना. हो.
शाबास, चकास काम केलंस. अरे मीच तुला उगाच बोललो वेड्यासारखं.
हम्म.
अशी इमानदारी हवी नोकरीत. अरे असा वागलास तर नाव काढशील घराण्याचं.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गजानना श्री गजानन. झोपा झोपा, मायला मी भजन सुरू झालं की झोपत जा तू. आणि पहारा कोण तुझा बाप करणार काय रे? चल जा तिकडे, चल उठ. तुझ्या मायला अक्कल नाही काय नाही, फुकटचं खायला पाहिजे काय रे? चल उठ. तुझ्या मायला मी सुस्तावत्या तो आयतं खायला मिळतं का नाही बापाचा माल? काय झालं आता? कुणा भुगतोयस? कोण आहे झाडावर? ए गाव भवाने, चल खाली. आता खाली उतारते का मी वर चढू? त्या दिवशी सुद्धा सात जण पकडले फळं चोरताना, आणि तू आता झाड चोरायलीस काय दिवसा ठेवल्या? उतार उतार उतर. नाही उतरत काय? थांब, तुझं टक्कर फोड तुझ्या माला एका टिपऱ्यात खाली पाडतो तुला. यायला झाड कुठे गेलं? अरे अरे शेंड्यावर गेले का काय?
हम्म बघू नका अशी मला चोरी करायची आणि पुन्हा पकडल्यावर येण्याचं तोंड करून बघत बसायचं.
कृष्णा, तू इथं
मी कुठं मसनात असल, तू झाडावर चढून काय करत होतीस सांग, का फांद्या तोडून होतीस जळणाला?
असं का करतोस रे?
अजून कुठं काय केलंय? त्याला भाग कुठंच आहे. माझा वाघेला तुला ठाव नाही. आता बाय माणूस आहे म्हणून गप बसलंय, नाही कवा झडप म्हणून कापडे काढून घेतली असते अंगावरची. हसू नकोस, माझ्या खोपटा जाऊन बघ, एकशे पासष्ट धोतर जोड्या आणि साडे बेचाळीस लेंगर रचून ठेवल्यात. परवाच पन्नास टक्के दिले बिहार फंडाला.
अरे तू मला ओळखलं नाहीस.
असं? आणि तू तरी कुठे मला ओळखलंयस? हा, मालकाच्या हॉटेल मध्ये ओळख पटाल. चाल, हे मला रूप राणीचा गुण गाढवाचा. चाल चाल, काय हानू धरून गुच्छे. हो मालक, चाल.
अरे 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 अरे
हो मालक, लाज हलव कमरत चालली. चाल चाल.
काय कृष्णा, काय चाललंय?
कुठे काय काय नाही. हे बघा, हे कुठे गेली? हे आता होती हो माझ्या बरोबर. हे बघा, ही परवा आपण टोळकाने का बघायला चोरी करताना त्या टोळकीतली राहिलेली ही झाडं चोरत होती.
काय राधा, काय म्हणतोय हा? हम्म
राधा, तुम्ही होय? मी ओळखलंच नाही. माफ करा
मामा, हा इथं
हम्म अगं हो, नोकर आहे तो आपला.
नोकर?
हो, मळ्यात राखलेलं ठेवलाय. काय ग, तुझी ओळख आहे का याच्याशी?
हं? हा आबासाहेब चौगुलेंचा मुलगा.
हा, कसं? कृष्णा, अरे बोलला नाहीस तू मला. अरे आभांचा मुलगा तू, एवढ्या मोठ्या माणसाचा मुलगा मी नोकर म्हणून ठेवला. कृष्णा, कृष्णा, माझ्या पोरा.
मामा.